सो मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी बघू शकता राशीची किती मस्ती चालू आहे. तर आम्ही आत्ता आलेलो आहोत खारघरच्या इथे. आम्ही ॲक्च्युली चाललो होतो गार्डनला व्हिजिट करण्यासाठी, गार्डनला फिरण्यासाठी, पण पाऊस एकदम जबरदस्त पडतोय, त्यासाठी आम्ही या झाडाचा आसरा घेतलाय. राशी बघू शकता तुम्ही झाडाखाली उभी राहिली आहे. इथे आपली बाईक आहे, अं, इथे आपली बाईक पार्क केली आहे आणि आम्ही काय आज रेनकोट घेऊन नाही आलो, त्यासाठी आम्ही झाडाखाली उभं राहिलो आहे. आज आमचा गार्डनला जाण्याचा प्लॅन झाला आहे कॅन्सल.
प्लॅन झालेला. आणि ते पण होतं का ऋषी मामाची गाडी इथंच बांधलेली आणि काल रात्री पप्पा आणि ऋषी मामा आले आणि आता आम्ही आलेलो होतो ऋषी मामाची गाडी नीट करा आणि आता ती तिथे गाडी होती पण आता कुठे गेली पहा बघा तिकडे.
कुठे गेली कुठे गेली?
जो ड्राय जो गाडीचा कामवाला होता तो घेऊन गेला.
पण आज आपला प्लॅन फे फेल झाला ना राशी गार्डनमध्ये फिरण्याचा. पावसाने टांग दिली ना सगळी. पाऊस जोरात आला ना, पाऊस जोरात आल्यामुळे आपला प्लॅन सगळा कॅन्सल. कसं वाटतं तुला प्लॅन कॅन्सल झाला तर?
ले.
बरोबर नाही वाटत ना? तरी पण राशी बघा टाइमपास कसा करते. पाऊस जर जास्त पडला नसता तर आम्ही आज गार्डनला व्हिजिट देणार होतो, गार्डनमध्ये मस्त फिरणार होतो.
गेला तर पाऊस लावूया.
आज आहे विकेंड वार सॅटरडे, आज आहे शनिवार. तर थोडंसं राशीला फिरायला घेऊन आलो होतो मी, पण येताना रेनकोट कॅरी करून नाही शकलो, म्हणजे लक्षातच नाही आलं की रेनकोट घेऊन यावं, कारण पावसाचं वातावरण नव्हतं. आणि इथे आल्यानंतर एकदम जबरदस्त असा पाऊस यायला लागलाय.
पावसात
तरी पण राशी इथे मस्त एन्जॉय करते. हे गार्डनच्या बाजूचा रोड आहे, बघू शकता तुम्ही, एकदम पूर्ण फुल ऑन ग्रीनरी, जबरदस्त अशी ग्रीनरी आहे. आणि हा मेन रोड आहे आणि ही आहे आपली राशी टाइमपास करताना. आता पाऊस कधी जातो त्याची आम्ही वाट बघतोय. पाऊस गेल्यानंतर आम्ही जाणार आहोत घरच्या दिशेने. आज काय गार्डनला जायला जमलं नाही, जाता नाही आलं, पण आपण नंतर परत पक्का
उद्या जायचं म्हणजे मला दोन दिवस सुट्ट्या आहेत आणि आज मला सुट्टी होती आणि उद्या पण सुट्टी आहे.
नंतर पक्का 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 ओके, नंतर आम्ही गार्डनला जाणार आहे.
उद्या यायचं, उद्या उद्या यायचं.
राशी बोलते उद्या, नो प्रॉब्लेम, आपण उद्या परत येऊयात. आता पाऊस कधी जातो त्याची वाट बघूयात, थोडा वेळ लागेल. आणि हे काय बघतोय मंडळी, पलीकडे बघा, रस्त्याच्या पलीकडे कोण आहे? अरे हा कुठून आला मंडळी? मंडळी मी आणि राशी आम्ही दोघे जण फिरायला आलो आणि हा कुठून आला ऋषी? पूर्ण एकदम भिजलाय बघा, रस्त्याच्या पलीकडे उभा राहिलाय आणि तिथून दाजी दाजी बोलतोय बघा.
तर चला मग आता आपण निघूयात. हा राशी,
बाय काका.
चला आता आम्ही निघतो. खूप जास्त पाऊस पडतोय, तरी पण आता घरी जाण्याचा प्रयत्न करतो, कारण इथं थांबण्यात काय अर्थ नाही आहे. रात्र पण होते आणि पाऊस पण पडतोय, थांबलो तर परत आणखीन प्रॉब्लेम होईल. पण चला निघूया. व्हिडिओचा एंड इथेच करतो. आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, like share and comment also. तर अं, निघतो आता, चला बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत सर्वांनी आनंदी राहा, खुश राहा. बाय. चलो राशी, चलो चलो घर पे.
बाय.